Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची बातमी असणार आहे ती म्हणजे निवडणूक आयोगाकडे झालेली भेट. अर्थात एकीकडे आहे विरोधी पक्ष आणि त्या विरोधी पक्षामध्ये फक्त आता महाविकास आघाडी नाहीये तर मनसे सुद्धा त्यांच्यासोबत गेलेली पाहायला मिळते. किमान निवडणुकांच्या या मतदार याद्यांवर ज्या सगळ्या घोळासंदर्भातले आरोप आणि शंका घेतल्या जात आहेत त्या मुद्द्यावर तरी मनसे आणि महाविकास आघाडीचे एकसूर पाहायला मिळतात आणि त्या संदर्भातली एक भेट झालेली आहे. त्याच्यासोबतच महाराष्ट्र राज्याचं म्हणजे राज्याचा जो निवडणूक आयोग आहे त्यांचे आयुक्त त्यांनी सुद्धा आज एक बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये हे सगळे जे मतदार याद्यांवरनं घोळाचे किंवा मतदार याद्यांमध्ये नावं समाविष्ट करण्यासंदर्भातले आरोप होत आहेत त्या संदर्भात आयुक्तांनी फार महत्त्वाचं उत्तर दिलेलं आहे, ज्यातनं सुद्धा काही गोष्टींची आपल्याला स्पष्टता येईल. सो आयुक्तांच्या या बैठकीमध्ये काय झालेलं आहे तेही समजून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटाला आपण हेही जाणून घेणार आहोत की दिवाळीच्या तोंडावर किंवा दिवाळी सण जो आता आलेला आहे त्या पार्श्वभूमीवर raj thackeray उद्धव ठाकरेंना असा कुठला खास मान दिलेला आहे, कुठलं ते खास निमंत्रण आहे, त्याही बद्दलची बातमी या बुलेटिनमध्ये समजून घेणार आहोत. पण सगळ्यात पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे मतदार याद्यांवर घोळाचे आरोप हे होतच आहेत आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर आज ही राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत म्हणजे ते असतात केंद्रीय निवडणूक आयोगाचेच मुख्य निवडणूक अधिकारी राज्यांमध्ये असतात, तर त्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट जी आहे ती महाविकास आघाडीतल्या पक्षांकडनं, ज्याच्यामध्ये इथे आपल्याला uddhav thackeray, त्याच्यानंतर sharad pawar, jayant patil हे दिसतच असतील, पण या बैठकीला इतरही सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. खास करून त्यांनी हे निवेदन जे दिलेलं आहे, जे तुम्हाला इथे उद्धव ठाकरेंच्या हातात दिसत असेल की जे मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे, चोक्कलिंगम जे आहेत त्यांना ते देण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष होता, काँग्रेसचे त्याच्यामध्ये होते, म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं sharad pawar, jayant patil, त्याच्यानंतर शशिकांत शिंदे त्यांचे प्रांताध्यक्ष हे उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं स्वतः पक्षप्रमुख uddhav thackeray असतील, त्याच्यानंतर आदित्य ठाकरे असतील, मिलिंद नार्वेकर असतील, अनिल परब असतील, अनिल देसाई असतील, हे त्यांचे एक 5 नेते तिथे उपस्थित होते. काँग्रेसकडनं बोलायचं झालं तर हर्षवर्धन सपकाळ हे दिल्ली दौऱ्यावर असल्यामुळे ते आज इथे येऊ शकले नाहीत, पण त्यांच्याऐवजी तिकडे बाळासाहेब थोरात होते, वर्षा गायकवाड जे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत हे महत्त्वाचे नेते उपस्थित होते आणि त्यासोबतच शेकापचे jayant patil उपस्थित होते, त्याचसोबत भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सुभाष लांडे असतील, त्याच्यानंतरच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अजित नवले आणि समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख हे सगळे नेते जे आहेत हे सर्व शिष्टमंडळ महाविकास आघाडी, मनसे आणि इतर त्यांचे सहकारी पक्ष हे सगळ्यांनी आज निवडणूक अधिकारी जे आहेत, मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम जे आहेत त्यांची भेट घेतली. ही एक भेट आणि दुसरीकडे इकडे ही जी भेट पाहायला मिळते ती आहे राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांच्यासोबत झालेली बैठक. आता या दोन्ही ठिकाणी नेमकं काय झालेलं आहे त्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिले महाविकास आघाडी प्लस मनसे आणि उर्वरित विरोधी पक्ष या सगळ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे आज नेमकी काय मागणी केलेली आहे आणि त्यावर सुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांनी काय सांगितले तेही समजून घेऊया. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा होता की जो आज इथे सांगण्यात आला, खास करून आजच्या बैठकीमध्ये raj thackeray यांनी जास्त मुद्दे मांडलेले पाहायला मिळाले आणि त्यातलेच ह्या निवेदनातले काही मुद्दे आम्ही तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी असं सांगितलेलं आहे की सध्याच्या घडीला निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल एकंदरीत सामान्य लोकांच्या मनामध्ये, मतदारांमध्ये फार शंका आहेत, पण तरी सुद्धा निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, त्यांचा कारभार पारदर्शकतेपणे सुरू असेल यावर आम्ही विश्वास ठेवत आहोत आणि फक्त आमचं म्हणणं एवढं आहे की ती पारदर्शकता सिद्ध व्हावी, लोकांच्या मनात पटावी, या सगळ्या शंका त्यासाठी दूर करणं गरजेचं आहे आणि ती त्याबद्दलची ठोस कृती सुद्धा दिसून येणं गरजेचं आहे असं त्याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. यातली मागणी, पहिली मागणी, जसं आपण इथे मागण्यांचा उल्लेख करतोय, त्यातली पहिली मागणी आहे ती म्हणजे की 2024 मध्ये झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि काही नावं ही वगळण्यात सुद्धा आलेली आहेत, पण जी नावं वगळली त्याची यादी किंवा त्याचा तपशील हा राजकीय पक्षांना आणि मतदारांना मिळालेला नाही. तो का मिळाला नाही ही पारदर्शकता असायला हवी की तुम्ही नेमकी कुठली नावं ऍड करताय आणि कुठली वगळताय याची पारदर्शकता असायला हवी. त्यांनी पुढे असं सुद्धा म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीचं नाव का वगळलं गेलं याची कारणं त्याला किंवा राजकीय व्यवस्थेला ही कळायला नको का, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. एक काइंड ऑफ आपल्याला हे पाहायला मिळतं की SIR ची प्रक्रिया ही जशी झाली की ज्याच्यामध्ये मतदार याद्यांची पूर्णपणे फेरतपासणी करण्यात आली. इथे आता एक काहीसा सूर असा आहे की तुम्ही जर मतदार याद्यांमध्ये नव्यानं नावं ऍड केलेली आहेत, मग लोकसभा असेल विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान असेल, तर ते आम्हाला कळायला हवं की तुम्ही नेमकी कुठली नावं ऍड करताय आणि जी वगळत आहात ती सुद्धा कुठल्या कारणास्तव वगळण्यात आलेली आहे. त्या व्यक्तीचं स्थलांतर झालेलं आहे, तो दुसऱ्या कुठल्या मतदारसंघात गेलेला आहे, राज्य सोडून गेलेला आहे, त्या एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे का, ही सगळी कारणं जी आहेत ती त्याच्यामध्ये नमूद करायला हवी, जेणेकरून कदाचित त्या राजकीय पक्षांना त्याची पडताळणी करणं सुद्धा सोपं जाऊ शकतं. पुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की विधानसभा निवडणुका दरम्यान, म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे विधानसभेच्या निवडणुका 2024 ला झाल्या आणि त्या दरम्यानची मतदार यादी ही 30 ऑक्टोबर 2024 ला प्रसिद्ध झाली, ज्याच्यावर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्यानंतर म्हणजे ऑक्टोबर 2024 ते आत्ताचा जुलै 2025 या दरम्यान जी नावं तुम्ही समाविष्ट केली ती आणि नवीन ती नावं आणि नवीन यादी अजूनही प्रसिद्ध का करण्यात आलेली नाहीये. गेल्या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला ऑक्टोबर 2024 पर्यंतची जी नाव नोंदणी झालेली होती त्यांना मतदार म्हणून ग्राह्य धरण्यात आलं, पण त्याच्यानंतर आता जुलै 2025 पर्यंत या गेल्या 8 महिन्यांमध्ये जी नावं नव्यानं ऍड करण्यात आलेली आहेत ती यादी तुम्ही का पब्लिश केलेली नाहीये, ती का सार्वजनिक होत नाहीये, ती का आमच्या समोर येत नाहीये, असा प्रश्न त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. याच्यात एक आरोप सुद्धा पाहायला मिळतोय, आरोप वजा शंका. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही यादी लपवण्यात काही राजकीय छुपे हेतू आहेत की कोणाचा तरी दबाव आहे, असं त्यांनी याच्यामध्ये प्रश्न विचारलेला आहे. आणि असं काही असल्यास पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, निवडणूक आयोगाने तसं स्पष्ट सांगावं आणि जर यादी प्रसिद्ध करायची नसेल तर निवडणुकीचा फार्स कशाला करायचा, असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे. या पलीकडे जाऊन एक आणखी मुद्दा आहे तो म्हणजे की आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत त्याबद्दल सांगताना निवडणूक आयोगाकडनं सांगण्यात आलेलं आहे, राज्य निवडणूक आयोगाकडनं, की आम्ही जुलै 2025 पर्यंतची जी नावं आहेत ती ग्राह्य धरणार आहोत निवडणूक मतदानासाठी. पण इथे हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे की जुलै नंतर ज्यांचं वय वर्ष 18 पूर्ण होत आहे त्यांनी का मतदान करायचं नाही, त्यांनी मग आता पुढची 5 वर्ष वाट बघायची का? म्हणजे आता 2025 आहे, त्यांनी 2029च्या निवडणुकांची वाट बघायची का? त्यांचं जर निवडणुका लागण्याच्या आधी वय वर्ष 18 पूर्ण होत असेल तर त्यांचा सुद्धा समावेश करून घ्यायला हवा, असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये प्रश्न जो आहे तो उपस्थित केलेला आहे. एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा जो प्रामुख्याने परप्रांतीयांच्या अनुषंगाने वापरला जातो, मनसे असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, तो खास करून raj thackeray यांनी आपल्या एका सभेमध्ये सुद्धा मांडलेला होता, तो म्हणजे की महाराष्ट्रात मुंबई, पुणे, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक सारख्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर परराज्यातून कामासाठी येणाऱ्यांचा भरणा आहे. यातील अनेक मतदार त्यांच्या मूळच्या राज्यात देखील मतदार असतात आणि इथे पुन्हा महाराष्ट्रात पण मतदार म्हणून स्वतःची नोंदणी करून घेत असतात. मुळात दोन दोन ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी करणं, मतदान करणं हा कायद्यानं गुन्हा आहे, पण मुळात दुबार नोंदणी होऊ नये ही जबाबदारी निश्चितच आहे निवडणूक आयोगाची. पण अशी दुबार नोंदणी काढण्यासाठी निवडणूक आयोग नक्की काय प्रयत्न करत आहे हा प्रश्न सुद्धा याच्यामध्ये विचारण्यात आलेला आहे. जर बिहारमध्ये दुबार नाव नोंदणी काढण्यासाठी तेथील निवडणूक आयोगाने विशेष मोहीम राबवली तर मग महाराष्ट्रात तसा प्रयत्न स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी का दिसत नाही, म्हणजेच SIR चा प्रयत्न हा महाराष्ट्रात का केला जात नाहीये, हाच प्रश्न कुठेतरी इकडे विरोधक सुद्धा उपस्थित करताना पाहायला मिळत आहेत. ज्यांनी हे म्हटलेलं आहे की पुढे दुबार नोंदणी काढण्यासाठी डी डुप्लिकेशन पद्धतीचा सुद्धा वापर करण्यात यावा. तसंच त्यांची आणखीनही एक मागणी आहे की महापालिका निवडणुकांमध्ये VVPAT machine वापरण्यात यावं, जेणेकरून तुम्ही ज्याला कोणाला मतदान करत असाल ते तिथे ते VVPAT मशीनमध्ये जी स्लिप दिसून येते त्याच्यातनं व्हेरीफाय होऊ शकतं की खरोखर मी ज्याला मत टाकलेलं आहे त्यालाच ते मत पडलेलं आहे. आता हे त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे एवढी मशिनरी नसेल की एकाच वेळेला इतक्या मोठ्या प्रमाणात निवडणुका लागणार आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये फार कठीण होऊन बसणार आहे एवढे VVPAT machines, एवढे EVM machines वापरणं, तर मग तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, असं सुद्धा त्यांनी आपल्या या निवेदनामध्ये मागणी जी आहे ती केलेली आहे. त्यांनी हेच सांगितलेलं आहे की VVPAT machine वापरता येणार नसेल तर निवडणूक आयोगाचं असं जर म्हणणं असेल तर मग प्रभाग पद्धतच रद्द करा, असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. असे अनेक प्रश्न जे आहेत त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेले आहेत आणि शेवटाला त्यांनी म्हटलेलं आहे की मुंबईत जिथे प्रभाग पद्धतच नाही तिथे पण निवडणूक आयोग VVPAT सुविधा असलेली EVM machines देऊ शकत नसेल तर आमची अशी मागणी आहे की मग मुंबई महापालिकेच्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच घ्या, अशी सुद्धा मागणी ही सगळ्या या विरोधकांनी आज निवडणूक आयोगाकडे म्हणजे राज्याचे जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे ही सगळी मागणी जी आहे ती केलेली आहे. तर अशा काही मागण्या आहेत की ज्या आज करण्यात आलेल्या आहेत, पण या सगळ्यावर एक थेट उत्तर हे विरोधकांना देण्यात आलेलं आहे का, तर असं म्हणता येणार नाही, कारण मी मगाशी जसं सांगितलं की ही बैठक वेगळी होती आणि ही बैठक जी आहे ती वेगळी आहे. पण या बैठकीमध्ये मुख्य निवडणूक अधिकारी होते की जे केंद्रीय निवडणूक आयोगाचेच असतात आणि या बैठकीमध्ये राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त होते. आता या बैठकीमध्ये हे सगळे जे आहेत हे वेगळे पक्ष आहेत की ज्यांच्याबद्दल सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हे स्वतः याबद्दलची माहिती जी आहे ती निवडणूक आयोगाकडूनच देण्यात आलेली आहे आणि ज्याच्यामध्ये त्यांनी हा खुलासा केलेला आहे. निवडणूक आयुक्त आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाणारी विधानसभा मतदारसंघांच्या मतदार यादीत नव्यानं नावं समाविष्ट करणं किंवा नावं वगळण्याची कार्यवाही किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत येत नाही, असं स्पष्टीकरण जे आहे हे राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिलेलं आहे. पण मी पुन्हा एकदा क्लॅरिफाय करते की या बैठकीला हे देण्यात आलेलं उत्तर नाहीये. राज्य निवडणूक आयुक्त जे आहेत ते या आजच्या वेगळ्या बैठकीसाठी उपस्थित होते. त्यांनी याच्यामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे की राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या मान्यता प्राप्त राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची ही आज एक बैठक झालेली होती. पण त्याच्यामध्ये मात्र त्यांनी म्हटलेलं आहे की जर तुम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठीच्या मतदार याद्या आणि त्याबद्दल घोळांसंदर्भात शंका उपस्थित करत असाल किंवा त्याच्यामध्ये कोणाची नावं ऍड करण्यात आली, कोणाची वगळण्यात आली याबद्दल जर आक्षेप घेत असाल तर ती आमच्या कार्यकक्षेत येत नाही, कारण ते राज्य निवडणूक आयोगाकडे तुम्ही तो मुद्दा घेऊन जाऊ शकत नाही, तो तुम्हाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडेच घेऊन जायला हवा, असं सुद्धा या राजकीय पक्षांना मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत राज्याचे त्यांनी ही माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर या आजच्या निवडणुकांसंदर्भातल्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या. पण परत एकदा एक सांगायला हवं ते म्हणजे की आज जी ही बैठक झालेली आहे त्यावर विरोधी पक्ष समाधानी नाहीये. त्यांचं अपेक्षा ही आहे की आयुक्तांनी सुद्धा उद्याच्या बैठकीला उपस्थित राहायला हवं आणि म्हणून विरोधकांकडूनच देण्यात आलेल्या माहितीनुसार की त्यांनी आज ही बैठक झाल्यानंतर उद्या पुन्हा ठरवलेलं आहे बैठक घ्यायचं, ज्या बैठकीनंतर एक सविस्तर पत्रकार परिषद घेतील आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मुळात या आयुक्त अधिकारी यांना भेटून त्यांचं समाधान झालेलं आहे का, त्यांना आयोगाकडनं काही आश्वस्त करण्यात आलेलं आहे का, याबद्दलची सविस्तर माहिती जी आहे ती या विरोधी पक्षांकडनं दिली जाईल. पण आजच्या या भेटीमध्ये हे सुद्धा दिसून आलेलं आहे की मधल्या काळामध्ये फार चर्चा होती की raj thackeray हे महाविकास आघाडीचा भाग होतील का किंवा raj thackeray आणि काँग्रेस यांचं जुळेल का. आज कुठेही अशा पद्धतीने ह्या लोकांमध्ये काही मतभेद आहे, दुरावा आहे किंवा एकमेकांशी बोलत नाहीत वगैरे असं काही दिसून आलेलं नाहीये. ज्या यातनं एक गोष्ट मात्र विरोधकांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या वेळेला मतदार याद्या, मतदान प्रक्रिया यामध्ये घोळ आणि त्या संदर्भातले आरोप आणि शंका उपस्थित केल्या जात आहेत त्यावेळेला तरी किमान विरोधकांमध्ये एकी आहे. त्यावेळेला कोण कोणासोबत युती आघाड्यांमध्ये आहे हा प्रश्न नसेल, त्यावेळेला सगळे विरोधक हे एकत्र निवडणूक आयोगाकडे धाव घेतील हा मेसेज मात्र आजच्या या पूर्ण घटनेतनं महाविकास आघाडी प्लस मनसे आणि इतर विरोधी पक्ष जे आहेत त्यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. पण आता या सगळ्या भेटींवर त्यांचं समाधान होतंय का, काय त्यांना आश्वासन मिळालेलं आहे आणि उद्याच्या बैठकीचं सुद्धा काय फलित निघतं यासाठी दुपारी साधारणतः दुपारी 1:30-2च्या सुमारास एक पत्रकार परिषद महाविकास आघाडी घेणार आहे, त्यातनं सुद्धा आपल्याला यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या अधिक स्पष्ट होतील. यानंतर दुसरी बातमी जी आहे ती आहे raj thackeray यांनी दिलेल्या, उद्धव ठाकरे यांना दिलेल्या एका निमंत्रणासंदर्भातली. raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं मुंबईतल्या छत्रपती शिवाजी पार्क इथे दीपोत्सव साजरा केला जातो. अर्थात दिवाळीसाठीच्या दरम्यान हा दीपोत्सव साजरा केला जात असतो आणि संपूर्ण दिवाळीचे 5 दिवस हा दीपोत्सव तिकडे साजरा केला जात असतो. एक खूप मोठ्या प्रमाणात रोषणाई तिथे होत असते आणि त्याबद्दल हे जे एक पत्रक आहे हे आज मनसेकडनंच रिलीज करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये शिवाजी पार्क दीपोत्सव 2025 वर्ष 13वं याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे मनसे आता जवळपास 16 वर्षांची झालेली आहे, त्याच्या 3 वर्षांनंतर हा दीपोत्सवाला सुरुवात झालेली होती. पण याच्यातलं वैशिष्ट्य ठरलेलं आहे ते म्हणजे की 17 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:30 वाजता दीपोत्सवाचं उद्घाटन होणार आहे आणि त्याचे उद्घाटक आहेत श्री uddhav thackeray, Shiv Sena पक्ष प्रमुख असा त्याच्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी या दीपोत्सवाला यावं आणि दिवाळीच्या शुभेच्छा सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. पण यातला महत्त्वाचा मुद्दा आहे दोन मुद्दे. उद्धव ठाकरे यांचा उल्लेख करताना त्यांनी थेट शिवसेना पक्ष प्रमुख असा केलेला आहे, जेव्हा की आपल्याला कल्पना आहे की उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांचं फारसं काही जुळत नसताना एकमेकांवर त्यांनी अनेकदा टीका केलेली आहे, एकमेकांवर अनेकदा तोंडसुख घेतलेला आहे. पण आता ज्या वेळेला दोघं एकत्र झालेले पाहायला मिळतात तेव्हा मात्र उद्धव ठाकरे यांचा उल्लेख हा शिवसेना पक्षप्रमुख करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये कुठेही शिवसेना UBT किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख वगैरे असे उल्लेख नाहीयेत. तर जे एकसंध शिवसेनेचं नाव होतं शिवसेना, त्याच पद्धतीने जसं महाविकास आघाडीतले नेते, शिवसेनेतले अनेक शिवसैनिक नेते वगैरे हे अजूनही आमची शिवसेना हीच ओरिजिनल शिवसेना आहे असं जसं दावा करत असतात, त्याच पद्धतीने कुठेतरी raj thackeray यांनी सुद्धा आपल्या या पत्रकातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे आणि म्हणून इथे शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला शिवसेनेमध्ये फूट पडली तर ते वर्ष होतं 2022. त्याच वर्षी म्हणजे 2022 मध्ये जुलै महिन्यामध्ये एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि कालांतराने आपण पाहिलेलं होतं की शिवसेनेचा ताबा सुद्धा त्यांच्याकडे आला. पण ते जे 2022 वर्ष होतं ज्यावेळेला शिवसेनेमध्ये बंड झालं, शिवसेना दुभंगली गेली आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, त्या वर्षीचा जो दीपोत्सव साजरा करण्यात आलेला होता त्या दीपोत्सवाला raj thackeray यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रण दिलेलं होतं आणि त्यांच्या हस्ते या दीपोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं. आता पूर्णपणे परिस्थिती बदललेली पाहायला मिळते. जेव्हा शिवसेना दुभंगली गेली त्यावेळेला raj thackeray कुठेतरी महायुतीसोबत जवळीक करतायत की काय, शिंदे आणि फडणवीस असंच कॉम्बिनेशन त्यावेळेला होतं, त्यावेळेला अजित पवार महायुतीचा भाग झालेले नव्हते, तर त्याच महायुतीतला तिसरा पार्टनर एक प्रकारे मनसे बनतोय की काय, उद्धव ठाकरे यांची युतीतली जागा ही raj thackeray घेतायत की काय, अशी त्यावेळेला चर्चा झालेली होती आणि म्हणून ते तिघं एकत्र येतील असं दिसत असतानाच आपण हेही पाहिलं की अगदी लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा raj ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा हा महायुतीला दिला, पण त्याच्यानंतर मात्र सगळी परिस्थितीच बदलली आणि आता तर आपण पाहत आहोत की वरचेवर उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येताना पाहायला मिळत आहेत. अगदी मराठीच्या मुद्द्यावर किंवा हिंदी सक्तीचा जो मुद्दा होता 5 जुलैला झालेला त्या संदर्भातला विजयी मेळावा, तेव्हापासून अगदी उद्धव ठाकरेंचा वाढदिवस असेल, राज ठाकरेंकडे गणेशोत्सवाचं दर्शन असेल किंवा राज ठाकरेंच्या मातोश्रींना एक भेट द्यायचं असेल किंवा आपण हेही पाहिलं की संजय राऊत यांच्या नातवाचं बारसं होतं, त्या निमित्ताने सुद्धा दोघे भाऊ एकत्र भेटलेले पाहायला मिळाले. आणि अगदी या रविवारी सुद्धा आपण पाहिलं की raj thackeray यांचं कुटुंब मातोश्रीवर स्नेहभोजनासाठी जवळपास 3 ते 3.5 तास होतं आणि त्याच्यानंतर आता ही होणारी जवळपास 6वी ते 7वी भेट असेल. आणि हा एक मान सुद्धा आहे की जो एक प्रकारे मनसे पक्षाकडनं सुद्धा देण्यात येत आहे. आतापर्यंत मनसे पक्ष बऱ्यापैकी आपल्याला थोडा हेजिटेट करताना पाहायला मिळत होता की खरोखर उद्धव ठाकरेंसोबत त्यांच्या शिवसेना या UBT सोबत त्यांची युती होईल नाही होईल याबद्दल थोडं होतं. पण आता मात्र इथे कुठेतरी मनसे पक्षाकडनंच हा एक मान आहे की आमच्या पक्षाकडनं आयोजित करण्यात येणाऱ्या दीपोत्सवाचा मान ज्यांच्यासोबत जवळीक वाढत चाललेली आहे त्या उद्धव ठाकरेंनाच याच्यामध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे शिंदे ते ठाकरे ही जवळीक राज ठाकरेंची बदलत चाललेली आहे आणि आता ठाकरे कुटुंबियांसोबत होणारी जवळीक ही फक्त आता दोन म्हणजे बंद दाराआड राहिलेली नाहीये की फक्त एकमेकांना एकमेकांच्या घरी जाऊन भेटतात तेवढ्यापुरतं राहिलेली नाहीये. राजकीय मुद्द्यांसाठी सुद्धा आयोगाकडे एकत्र गेलेले आपल्याला पाहायला मिळाले, त्याच्यानंतर विविध मुद्द्यांसाठी एकत्र सभा किंवा मेळावा घेताना पाहायला मिळाले आणि त्याच्यानंतर आता हा दीपोत्सवाचा एक कार्यक्रम आहे त्या निमित्ताने सुद्धा हे दोन्ही भाऊ परत एकत्र येताना पाहायला मिळतील. याबद्दल अजून शिवसेना UBT कडनं कुठली प्रतिक्रिया आलेली नाहीये, पण हे ऑफिशियल परिपत्रक आहे, अधिकृत परिपत्रक जे आहे जे मनसेकडनं रिलीज करण्यात आलेलं आहे आणि मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन हे आता उद्धव ठाकरे यांच्याकडनं होणार आहे. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी होत्या ज्या अगदी थोडक्यात आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण यातल्या अनेक मुद्द्यांचे आम्ही विश्लेषणात्मक चर्चा सुद्धा केलेली आहे वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांसोबत. तर त्या सगळ्या संदर्भातले सुद्धा तुम्हाला लाईव्ह चर्चासत्र जी आहे ती मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहायला मिळतील. आणि तसंच या सगळ्या आजच्या दिवसभरातल्या घडामोडींचे व्हिडिओज जे आहेत, एक्सप्लेनर्स जे आहेत तेही तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. तुर्तास आजच्या महाराष्ट्र टुडेमध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.